प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एक ऑगस्टच्या भागामध्ये मुक्ता मिहिकाला भेटून येते आणि मग मात्र मुक्ता खूपच हतबल होते. मिहिकाचं ते रूप बघून तिला आता आपण हिच्यावरती विश्वास ठेवला याच गोष्टीचं राहून राहून वाईट वाटत असतं. मुक्ता घरी आल्यावरती तिला आता इंद्रा शांत करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, रडू नकोस, काय झालंय? यावरती मुक्ता माफी मागते आणि खरंच मला माफ करा, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या समोर मी हरले. मी या सगळ्यामध्ये ना स्वतःला खूप शहाणी समजत होते की मलाच सगळं जास्त समजतं, पण नाही आहे, आज मी पूर्णपणे हरलेली आहे. मी तुम्हाला सांगू का, तर मी ना आज क्लिनिकला गेलेच नव्हते, मी गेले होते हर्षवर्धनकडे. हर्षवर्धनकडे जाऊन मला मिहिकासोबत बोलायचं होतं. मला अजूनही असं वाटत होतं की मिहिकावरती हर्षवर्धन काहीतरी जबरदस्ती करतोय, जबरदस्ती करून तिला हे सगळं वागायला भाग पाडतोय, पण नाही, आज जी मी मिहिका पाहिली ना ती मिहिका माझी बहीण नाही आहे. आज पूर्णपणे वेगळी मिहिका, माझी मी हो मला भेटलीच नाही, ती कोणीतरी वेगळीच बाई होती. ती बाई फक्त आणि फक्त पैशाचा विचार करत होती. हर्षवर्धनच्या पैशावरती ती खूप खुश होती. हर्षवर्धन सोबत फिरायचं, त्याच्या पैशावरती ऐशोआराम करायचा, महागडे कपडे घालायचे, त्यानंतर ज्वेलरी घालून छानपैकी मिरवायचं, मॉलमध्ये जायचं, पैसा खर्च करायचा, हे एवढंच फक्त तिला माहिती आहे. प्रेम, भाव, भावना हे सगळं तिला काहीच माहीत नाहीये. आणि या सगळ्यामुळे या आधी सुद्धा मी तिला कधी ओळखत होते का यावरतीच मला विश्वास वाटत नाहीये. मला ना काहीच कळत नाहीये की या मिहिकासाठी मी काय काय केलं. या सावनीसाठी मूर्खासारखी मी सागरच्या विरोधात गेले, मी तुमच्या सगळ्यांच्या विरोधात केले. खरंच मी माणसं ओळखण्यामध्ये खूप मोठी चूक करते. तुम्ही सगळे बरोबर आहात, मी एकटीच चुकीची होते आणि माझ्या चुकीची शिक्षा मला मिळत आहे. मला असं वाटतंय मी खूप चुकीची वागलेली आहे तुमच्या सगळ्यांच्या सोबत, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मला माफ करा असं म्हणत आता मुक्ता हात जोडून माफी मागायला लागते आणि स्वतःवरतीच खूप चिडलेली असते. त्यावरती इंद्रा म्हणते, हे बघ बाद झालं हे माफी वगैरे मागणं, तुझी काही चूक नाहीये, तू भलं करायला गेलीस ना, म्हणजे तुझं हे भलं करणं मला आवडत नाहीये, पण म्हणून तुझी चुकी आहे असं तू अजिबात स्वतःला वाटून घेऊ नकोस. तू फक्त इतकाच विचार कर की जे झालं ते सोडून देऊन आता आपल्याला पुढे कसं जाता येईल. तू आता एक काम कर बरं, या सगळ्याचा विचार सोड आणि जुईसोबत खेळ जा, जुईसोबत खेळ आणि जरासं आपलं मन रमव. एकतर आमच्यासारख्या तू सिरियल पण बघत नाहीस, जर तू आमच्यासारख्या सिरियल बघत नाहीयेस तर तुला हे सगळं इतकं सुचतं कुठून ग बोलायला? मला तर कळतच नाहीये तुझं काय चाललंय ते. चल उठ बरं, पटकन हातपाय धु, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला करते.
जुईला घे, जरासं आपलं मन रमव, खाऊन घे आणि आराम कर बरं, असं म्हणत इंद्रा बिचारी मुक्ताला या सगळ्या संकटातून सावरण्यासाठी मदत करत असते आणि एक चांगल्या सासूचं आपलं आपलं कर्तव्य निभावत असते. इकडे स्वाती पण हसते आणि जा मुक्ता, थोडा वेळ जुईसोबत खेळलीस ना की तुला खरंच खूप छान वाटेल असं म्हणायला लागते. मग मुक्ता उठते आणि डोळे पुसून आता पुन्हा आपल्या नव्याने कामाला लागते. इकडे मुक्ताची जी अवस्था असते तीच अवस्था आता इकडे असते मिहिकाची. मिहिकाला पण सतत मुक्तासोबत आपण भांडलो, आपण ताईला किती चुकीचं बोललो हे सगळं सगळं आठवत असतं आणि ती आता या सगळ्यामध्ये खूपच हादरलेली असते, रडत असते, काय करावं कळत नसतं. आणि आता आपल्या ताईला दुखावल्याच्या पेक्षा आपण या सगळ्यामध्ये कसे अडकलो किंवा आपल्याला या हर्षवर्धनने कसं अडकवलं हे सतत सतत तिला आता आठवत असतं आणि त्यामुळे तिला खूपच वाईट वाटत असतं. आणि ती रडत असतानाच तिकडे आता सत्यमला घेऊन हर्षवर्धन येतो. सत्यमला घेऊन ज्या वेळेला हर्षवर्धन येतो त्यावेळेला बेडरूममध्ये डायरेक्ट तो सत्यमला घेऊन आल्यावरती मिहिका चिडते, हा इकडे कसा काय आला? यावरती आता मात्र इकडे हर्ष म्हणतो काही नाही, तो माझा मित्र आहे आणि तो सेलिब्रेट करायला आलाय, पण तू का रडतीयस? यावरती मिहिका म्हणते का आता माझ्या रडण्यावरती पण तुमचा कंट्रोल असणार आहे का? त्यावरती मग मात्र इकडे मी हर्ष म्हणतो नाही नाही, असं कुणावरतीही कंट्रोल करायला मला अजिबात आवडत नाहीये. यावरती हर्ष म्हणतो हे बघ तू रडू नकोस. त्यावरती मिहिका चिडते आणि या माणसाला पहिले बाहेर काढा, एक तर तुमचा मित्र असला तर तो तुमच्याकडे आणि त्याला आणलं तर घराच्या बाहेर, इकडे बेडरूम मध्ये आणायची काय गरज आहे? हर्ष म्हणतो काही नाही ग, आपलं लग्न झालंय ना म्हणून त्याला पार्टी आणली करायला आणलंय, मस्त सेलिब्रेट करूया, तू ड्रिंक्स घेणार का? मिहिका म्हणते अजिबात नाही, पण याला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा, माझ्या माणसांना त्रास देऊन तुम्ही तुमच्या माणसांसोबत पार्टी करू शकत नाही, कशी पार्टी करताय आणि काय करताय ते मीच बघते ना, असं म्हणत चिडलेली मिहिका आता मात्र सत्यमला आत्ताच्या आत्ता हकलून द्या इथून असं सांगते. आता मात्र हर्षचा नाईलाज होतो, तो सत्यमला तिकडून हकलून देतो. सत्यम गेल्यावरती हर्ष म्हणतो खुश आहेस का तू आता, आत्ता तरी खुश असशील तर, असं म्हणत तो आता मिहिकाचा हात धरण्याचा प्रयत्न करतो. मिहिका अधिकच चिडते, how dare you, माझा हात धरायची अजिबात हिंमत करायची नाही हं, असं म्हणत ती हर्षला चांगलीच फटकारते, सत्यमला पण चांगलाच धडा शिकवते आणि तिकडून हकलून लावते. हर्षला कळतं हे काय साधं सोपं काम नाहीये, म्हणजे हिला फसवणं किंवा हिला मनवणं हे सावनीसारखं सोपं नाहीये असा विचार करत हर्ष आता स्वतःशीच गप्पा बसतो आणि मिहिकाच्या नादी न लागण्याचा विचार करतो. सत्यम निघून जातो आणि मिहिका हर्षला सुद्धा चांगलीच धमकी देते. तोपर्यंत इकडे आता रात्रीच्या वेळेला सागर येतो आणि काय झालं यावरती सावनी सावनी पण आता कुठे गेली असेल हा विचार इकडे मनात असतो तो म्हणजे मुक्ताच्या. पण आत्ता आपण काही बोललं तरी सुद्धा मात्र आता सागर रागवतील आणि ती म्हणते तुम्ही इतक्या रात्री कुठे निघालात? यावरती सागर सांगतो मी मिहीरकडे चाललोय. मग आता मुक्ता म्हणते मिहीरकडे मिहीरकडे जाण्याचं काम का इतक्या रात्री? यावरती सागर म्हणतो काही नाही, मिहीर जरा ना दुःखी असेल ना, मी माहिती आहे मला की त्याला खूप त्रास झाला असेल, त्याला त्रास झाला असेल आणि याच कारणासाठी मला त्याच्याशी बोलायला पाहिजे म्हणून मी त्याला भेटायला चाललोय. यावरती मुक्ता म्हणते तुम्ही एक काम करा ना, मिहीरलाच इकडे का नाही बोलवत? यावरती सागर म्हणतो मी मिहीरला इकडे बोलवण्याचा विचार केला होता, पण पण ना इकडे आल्यावरती त्याला मिहिकाची आठवण येईल, त्याला मिहिकाच्या आठवणीत तो अस्वस्थ होईल आणि म्हणून मिहीरला भेटायला मी तिकडे चाललोय असं म्हणत सागर खोटंच बोलतो. खरं तर मिहीर ड्रिंक्स करणार असतो, सागर त्याला कंपनी देणार असतो आणि म्हणून ते दोघं जण मिहीरच्या घरी भेटणार असतात. तोपर्यंत मुक्ता म्हणते ठीक आहे, म्हणजे तुम्ही मिहीरला भेटायला जाताय पण ड्रिंक्स वगैरे? सागर म्हणतो नाही नाही, ड्रिंक्स कुठे, तुम्ही काहीही काय बोलताय, अहो मी त्याला समजवायला चाललोय, पार्टी करायला नाही. यावरती मुक्ता म्हणते नाही नाही, पण त्याला पण करून देऊ नका आणि तुम्ही पण ड्रिंक्स वगैरे घेऊ नका, हा हे काही चांगलं नसतं. सागर म्हणतो तुम्ही चिंताच करू नका, तुम्ही चांगलं झोपी जा बरं, मी येईन नंतर झोपायला. कसं आहे ना, मिहीरला सध्या सावरतो मी आणि त्याला ड्रिंक्स अजिबात घेऊ देणार नाही, तुम्हाला सांगतोय ना मी, तो पण नाही घेणार आणि मी पण नाही घेणार असं म्हणत सागर आता खोटं खोटं मुक्ताला आश्वासन देतो. मुक्ता मात्र भोळी आता हे सत्य मानते की खरंच सागर दारू पिणारच नाहीये आणि म्हणते की लवकरात लवकर या. मग आता सागर इकडे मिहीरला कॉल करतो आणि मिहीर मी येतोय बरं का असं म्हणत सागर मिहीरला भेटायला जातो. दोघं जण आता मिहीरचं दुःख लपवण्यासाठी त्याला दारू प्यायला देतो आणि इकडे सागर सुद्धा त्याच्यासोबत कंपनी म्हणून दारू प्यायला लागतो. मिहीर बिचारा मिहिकाचा फोटो बघत असतो आणि मिहिका का वागलीस माझ्यासोबत असं, मला सोडून का बरं तू गेलीस असं म्हणत तो आता मिहिकाचा फोटो पाहत असतो. सागर म्हणतो हा हा फोटो आहे ना, हाच मेन प्रॉब्लेम आहे, पहिला हा फोटो बाजूला ठेव, हा फोटो बाजूला ठेव आणि जरा स्वतः माणसात ये, काय चाललंय तुझं, स्वतःची काय अवस्था करून घेतलीस, जरा तरी बघ स्वतःकडे कसं झाले अवस्था, हे बघ आणि माझ्यापेक्षा तू खूप लकी आहेस, कारण कसं आहे माहिती आहे का, या सगळ्यामध्ये तुला न हे लग्नाच्या आधी तरी कळलं, माझी माझी काय अवस्था आहे बघ, लग्नानंतर दोन मुलं झाल्यानंतर ती सावनी सोडून गेली मला, मी कोणत्या ह्याच्यामधनं गेलोय तुला माहिती आहे का, मग तू खूप नशीबवान आहेस की या सगळ्यामध्ये निदान तुला लग्नाच्या आधी तरी हे कळलंय आणि त्यामुळे तू सावरू शकतोयस. तुझं कुटुंब नाहीये, फॅमिली नाहीये की सगळ्यावरती परिणाम होईल, तुला एकट्याला सावरणं सोपं आहे आणि तुला सावरायला मी आहे. हा सागर कोळी भक्कम आहे, यापुढे पुन्हा मिहिकाचा विषय नाही काढायचा, यापुढे पुन्हा मिहिका हा शब्द पण तोंडातून काढायचा नाही. तुला सावरण्यासाठी जी काही मदत लागणार आहे ती मदत करायला हा सागर कोळी आहे, असं म्हणत तो मिहीरला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी आणि नव्याने पुन्हा एकदा सागर कोळी तयार होऊ नये यासाठी प्रयत्न करत असतो. आणि फायनली मिहीरला थोडंफार शांत करून त्याला काही समजूतदारीच्या गोष्टी सांगून तुझ्या आयुष्यामध्ये मिहिकापेक्षा कुणीतरी चांगली असणार आहे, माझ्या आयुष्यात कशी मुक्ता आली तशीच तुझ्या आयुष्यामध्ये कोणीतरी चांगली व्यक्ती येईल म्हणून हे सगळं घडलंय, असं शेवटचं वाक्य ठेवून सागर निघतो. मिहीर आता स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. सागर आता मुद्दाम रात्री येतो, हळूच लॅच उघडतो, हळूच आतमध्ये येतो, जेणेकरून आपण दारू प्यायले हे मुक्ताला कळू नये, जेणेकरून मुक्ताने पुन्हा आता आपल्याला काही बोलू नये. सकाळी मुक्ताने निघताना ठामपणे सांगितलं होतं की दारू पिऊ नका, तरी आपण दारू पिऊन आलोय हे जर समजलं तर आपलं काही खरं नाही, असं म्हणत सागर हळूच एंट्री करतो. पण मुक्ता किती हुशार, मुक्ता चांगलीच त्याची वाट पाहत असते. मुक्ता वाट पाहत असते की कधी एकदा सागर येतोय आणि कधी एकदा त्याला मिहीरचं काय झालं असं विचारते आणि तिला डाऊट असतोच की हे दोघं जण भेटलेत म्हणजे नक्कीच दारूचा प्रोग्राम झाला असणार आहे. म्हणून आता मुक्ता उठते, लाईट लावते, मग सागर येतो, मुक्तापासून लपून आता बाजूला होतो आणि तुम्ही अजून अजून झोपला नाहीत, जा बरं तुम्ही झोपा जा. यावरती मुक्ता सांगते, किती ग्लासामध्ये मिहीरला समजलं? यावरती सागर म्हणतो, काय काय बोलताय तुम्ही मुक्ता, अहो तुम्ही वेड्यासारखं काहीतरी बोलताय, म्हणजे मला कळलं नाही. समजवलं मी मिहीरला, समजलाय तो, मी त्याला नीट समजावून सांगितलं. मुक्ता म्हणते किती ग्लासामध्ये मिहीरला समजलं, म्हणजे किती ग्लास झाल्यानंतर मिहीरला समजलं. यावरती सागर म्हणतो, बघा तुम्ही माझ्यावरती संशय घेताय का? तुम्हाला असं वाटतंय की मी दारू पिऊन आलोय? सिरियसली तुम्ही माझ्यावरती संशय घेताय? मुक्ता म्हणते, नाही नाही संशय कशाला घेऊ मी. सागर म्हणतो, मग आणि तुम्हाला कसं कळतंय दारू पिऊन मी आलो ते? काहीतरी बोलू नका, संशय नाही ना तुमचा माझ्यावरती? मुक्ता म्हणते, बिलकुल संशय नाहीये, मी तुमची बायको आहे ना, बायकोला इतक्या गोष्टी तर कळतातच ना, माझा संशय नाहीये, मला खात्रीच आहे, म्हणून मी तुम्हाला तुम्ही दारू प्यायलात का असं विचारलंय का? अजिबात नाही. किती ग्लासानंतर समजलं म्हणजे तुम्ही किती ग्लास घेतलेत हे विचारलंय ना, असं म्हटल्यावरती सागर गडबडतो आणि ते हे यावरती मुक्ता म्हणते, मी तुम्हाला सांगून पाठवलं होतं की त्या मिहीरला पण देऊ नका, तुम्ही पण घेऊ नका, पण त्या मिहीरला पण पाजलीत आणि तुम्ही पण पिऊन आलात. सिरियसली सागर, मला तुमचं हे वागणं अजिबात पटलं नाहीये. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, फक्त टेन्शन तुम्हाला असतात का? टेन्शन बायकांना पण असतात. म्हणजे पुरुषांना टेन्शन आले की त्यांनी दारू प्यायची, आपलं टेन्शन विरवून गावायचं आणि हे सगळं ग्राह्य धरलं जातं, हे सगळं योग्य धरलं जातं. तुमच्या पाच पट टेन्शन हे बायकांना असतात. मग पाच पट टेन्शन मध्ये काय पाच पट पितात का मला तुम्ही सांगा? म्हणजे त्यांना टेन्शन आलं की त्यांनी सुद्धा हळूच घराबाहेर जायचं, मैत्रिणीकडे जायचं, हळूच दारू ढोसायची आणि गुपचूप घरात येऊन लाईट घालून झोपायचं. चालेल का असं? काय होईल? ती बाई किती असंस्कारी आहे, तिच्यावरती कसलेच संस्कार नाहीये, ती अशी कशी वागते, असं शंभर प्रकारे तिला जज केलं जाईल.
आणि तुम्ही तुम्ही मात्र राज रोजपणे त्रास झाला की राज रोजपणे जाऊन पिणार आणि याला पण सांगणार की नाही नाही त्याला समजवायचं होतं म्हणून हे केलं, मग आम्ही बायकांनी असं केलं तर चालेल का? परत मुक्ताच म्हणते मी कोणासोबत बोलतीये, आत्ता तुमच्यासोबत या विषयावरती बोलण्यावरती काही अर्थ नाहीये, जा झोपा जा. असं म्हटल्यावरती आता मात्र मुक्ताला लाडीगोडी लावण्यासाठी सागरने गजरा आणलेला असतो. तो गजरा सागर मुक्ताच्या समोर धरतो. मुक्ता म्हणते हे सगळं करून काही उपयोग होणार नाहीये, अजिबात तुमचा गजरा आणि टजरा मला काही नकोय, जा झोपा जा. सागर म्हणतो असं कसं, मी खास तुमच्यासाठी गजरा आणलेला आहे, मला माहितीये ना या गजऱ्यामुळे तुमचा राग तर नक्की पळून जाणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे वादळ आलेले आहेत, कितीही मोठे वादळ आले ना आपल्या आयुष्यामध्ये तरी सुद्धा तरी सुद्धा आपल्या प्रेमाची झुळूक या मोठ्या मोठ्या संकटाच्या वादळांना नक्की हरवून लावेल. असं म्हणत सागरने मुक्ताचा आता गजरा घालून एका क्षणात राग काढत अशी काही वाक्य फेकलेली असतात की मुक्ता विरघळून जाते आणि आता सागर आणि मुक्ता पुन्हा एकदा एकत्र येतात. मुक्ताचा राग सागरने काढण्यामध्ये यशस्वी झालेला असतो. तोपर्यंत सावनीने ज्या वकिलाला पाच लाख देऊन वकीलपत्र दिलेलं असतं तो वकीलपत्र घेऊन आता इकडे येतो तो म्हणजे हर्षवर्धनकडे. हर्षवर्धनकडे आल्यावर त्याला नोटीस देतो आणि तुम्ही सावनीसोबत जे आधी कॉन्ट्रॅक्ट बनवलं होतं ना ते तुम्ही फाडलं असलं तरी ते कॉन्ट्रॅक्ट बनवल्याच्या खुणा आहेत आणि त्याचमुळे तुम्ही त्यांना अर्धी प्रॉपर्टी द्यायची हे मात्र फायनल. यावरती आता मात्र वकील पुढे म्हणतात हे बघा तुम्हाला जर कोर्ट कचेऱ्या करायच्या नसतील तर तुम्ही out of the court settlement करू शकता, त्याची सुद्धा सावनी मॅडमची तयारी आहे. तुम्ही जसं म्हणाल ना तसं होईल. तुम्हाला कोर्टात लढायचं तर कोर्टात लढा किंवा आउट ऑफ the settlement करून सावनी मॅडमना काही ठराविक रक्कम देऊन तुम्ही तुमची ही सेटलमेंट करू शकता. यावरती हर्ष म्हणतो ठीक आहे, सेटलमेंटच करायची ना आउट ऑफ the court, तर मी सावनीसोबत नाही करणार. वकील म्हणतात म्हणजे काय, त्यांनीच तुमच्यावरती केस टाकले मग कुणासोबत तुम्ही सेटलमेंट करणार? यावरती हर्षवर्धन म्हणतो तुमच्यासोबत. सावनीने किती पैसे दिले तुम्हाला? तो वकील सांगतो पाच लाख रुपये तितकी माझी फी आहे. हर्ष म्हणतो दहा लाख दिले. सावनीची केस सोडायची आणि ही केस माझ्या बाजूने फिरवायची. सावनीचे पाच घ्या, मला काही फरक पडत नाही, मी दहा देतो आणि ही केस फिरवायची माझ्या बाजूने. वकील म्हणतात तुम्ही मला समजलात कोण हो? मी एक प्रोफेशनल वकील आहे, हाडामासाचा वकील आहे, मी असे खोटेगिरी करत नाही. हर्षवर्धन म्हणतो पंधरा लाख. वकील म्हणतात तुम्ही कितीही पैसे दिलेत ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुमची केस मी लढणार नाही. हर्ष म्हणतो वीस लाख. वकील म्हणतो काय चाललंय काय तुमचं? हर्ष म्हणतो पंचवीस लाख. आता मात्र वकिलाच्या तोंडाला पाणी सुटतं. पंचवीस लाख आणि ते पण इकडून पंचवीस तिकडून पाच, एका केसचे तीस लाख, आयुष्यच बनून जाईल माझं असं म्हणत तो म्हणतो डन.
डन म्हटल्यावरती मग मात्र हर्ष म्हणतो चला म्हणजे आता कसं आहे ना, मी तुम्हाला पंचवीस लाख देतो आणि या सगळ्यामध्ये तुम्ही माझं एक काम करायचं की नो क्लेम करायचा, म्हणजे हा क्लेम चुकीचा आहे, सावनीने जो क्लेम केलाय तो चुकीचा आहे असं तुम्ही सिद्ध करायचं आणि माझ्याकडून पंचवीस लाख घेऊन जायचे, काय हाय काय आणि नाही काय असं म्हटल्यावरती आता मात्र वकील म्हणतात ठीक आहे, मी तसं कोर्टामध्ये सिद्ध करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो डील, पण थांबा जाऊ नका बरं का, अशी डील करून मी मोकळ्या हाताने कोणालाही पाठवत नाही असं म्हणत हर्ष आतमध्ये जातो, खूप सारे पैसे आणतो, वकिलाला लालूच दाखवतो, वकील भुलतो, पंचवीस लाखाच्या ॲडव्हान्स घेऊन वकील तिकडून निघून जातो. सावनीचे पुन्हा बारा वाजलेले असतात आणि हर्षने सांगितलेलं असतं की उलटी नोटीस सावनीला गेली पाहिजे, सावनीने मला फसवलंय, माझी प्रॉपर्टी लुबाडले, सावनीला उलटी नोटीस पाठवा आणि तिला रस्त्यावरती आणा. झालं, हर्षचं काम झालेलं असतं. इकडे सावनीला नोटीस जाते आणि सावनीची हक्कलपट्टी त्या आता लॉजवरून पण होणार असते. सोबत आदित्यची सुद्धा बॅगा घेऊन रवानगी आता रस्त्यावरती. तोपर्यंत इकडे सकाळी सागर उठतात, सागर उठतो आणि बाजूला कुठेही मुक्ता दिसत नाही. मग तो इकडे तिकडे मुक्ताला पाहायला लागतो, डोकं धरतो. काल रात्रीच्या दारूमुळे त्याला खूप चढलेली असते आणि डोक्याला खूप त्रास होत असतो. तितक्यात मुक्ता लिंबू पाणी येते, घ्या कालचा हँगओव्हर उतरवायचा आहे ना. यावरती सागर म्हणतो ते काल हे मी, यावरती मुक्ता म्हणते बास झालं, काल कुठे गेला होतात, काल काय केलं होतात मला सगळं माहिती आहे. यावरती सागर म्हणतो तुम्ही चिडलात का माझ्यावरती, असं काय करताय, अहो मिहीरला या सगळ्यातून बाहेर काढणं गरजेचं होतं ना. मुक्ता म्हणते तेच सांगण्याचा प्रयत्न करते मी, सांगितलेलं ते विसरलात, पण काल रात्री माझा राग काढण्यामध्ये तुम्ही यशस्वी ठरलात, काल रात्री तुम्ही बरोबर माझा राग काढलात. यावरती सागर म्हणतो हो का, कसं केलं मी हे सगळं. मुक्ता म्हणते गप्प बसा, काल रात्री दारू पिऊन आला बरं आता मला अडवताय. मग सागर म्हणतो मग कुणाला अडवू, लोकांच्या बायकांना अडवायला अडवायला जाऊ का. यावरती मुक्ता म्हणते नाही नाही. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो अहो असं काय करताय, बायकोचा राग काढणार नाही तर मी कुणाचा राग काढणार, असं म्हणत तो आता मुक्ताला समजवत असतो. मुक्ता म्हणते बास झालं तुमचं राग काढणं, मला क्लिनिकला निघायचं आहे, तुम्ही एक काम करा लवकरात लवकर फ्रेश व्हा आणि चला खाली ब्रेकफास्टसाठी या, कालपासून काय खाल्लेत काय नाही मला काही माहितीच नाहीये असं म्हणत मुक्ता सागरवरती चिडते आणि आता लटक्या रागाने त्याला फ्रेश होऊन खाली ब्रेकफास्टसाठी यायला सांगते. सागर ज्या वेळेला ब्रेकफास्ट करून खाली येतो तोपर्यंत इकडे आता सावनीला लॉजवरून हकलून लावलेलं असतं. म्हणजे हर्षवर्धनने सावनीच्या विरोधात केस टाकल्यामुळे वकिलांनी सावनीला नोटीस पाठवताच इकडे आता लॉजचे भरायला पैसे नसल्यामुळे सावनी रस्त्यावरती येते. सगळं सामान घेऊन लॉजची माणसं बाहेर फेकून देतात आणि ती कचरपट्टीच्या इथे येऊन दारू पीत पडलेली असते. हातामध्ये दोन बॅगा घेऊन आदित्य बिचारा रस्त्याच्या कडेला उभा असतो. काय करावं काय करावं, हर्ष अंकलमुळे ही अवस्था झाले म्हणजे हर्षला फोन करून चालणार नाही, मग या सिच्युएशन मधून बाहेर कोण काढणार तर सागर. मग तो सागरला कॉल करतो पण सागर फोन विसरून गेल्यामुळे मुक्ता फोन उचलते आणि सागर म्हणतो हॅलो पप्पा, मम्मा इकडे क- कचरपट्टीच्या इकडे पडले, हर्ष अंकलने आम्हाला घराबाहेर काढले, तुम्ही लवकरात लवकर या, आम्ही लोकेशन पाठवतो. लोकेशन पाठवल्यावरती आता तिकडे सागरच्या मोबाईलवर लोकेशन येतं, पण सागर नसल्यामुळे मुक्ता आता सागरला कुठे कॉन्टॅक्ट करणार? मग ती त्या लोकेशनवरती स्वतः येते. सावनी, सावनी चला आपल्याला घरी जायचं आहे असं म्हणत ती सावनीला घरी न्यायला निघते. तोपर्यंत आधी म्हणतो, पण आम्हाला घर कुठे आहे? आम्हाला तर रस्त्यावर राहायला लागणार आहे, आम्हाला तर घराबाहेर काढलंय. मुक्ता म्हणते, खबरदार आधी, घर नाही असं बोलू नको, कोळ्यांचं घर हे तुझंच घर आहे ना, आपलं घर आहे ना, चल परत कधी मला घर नाही असा एकही शब्द तोंडातून काढू नको, आपल्या हक्काच्या घरी चल असं म्हणत मुक्ता आता इकडे आदित्यला घेऊन घरी येणार. पण ही सावनीची धिंड पण सोबत असणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.